एक व्यक्ती जेवणावरून उठून तो घरातून बाहेर पडला आणि त्याने रेल्वेच्या ट्रॅकवर जाऊन आत्महत्या केली. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या वशीकरणाच्या माध्यमातून शक्य होतात. वशीकरण हे नाव ऐकताच आपल्या मनात अनेक प्रश्न येऊ लागतात. वशीकरणाच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीला कायमचे नियंत्रणात आणणे शक्य आहे. तुम्हाला काय वाटतं? व्हिडिओ जरा 2 सेकंदासाठी थांबवा आणि तुमचं काय मत आहे हे मला कमेंटच्या माध्यमातून अगोदर लिहून कळवा. तुमच्यापैकी अनेकांनी ह्या शब्दाबद्दल कधीतरी ऐकले असेलच. खरं बघायला गेलं तर वशीकरण ही एक अशी प्रक्रिया आहे, ही एक अशी क्रिया आहे ज्याच्यामध्ये कोणत्याही व्यक्तीला पूर्णपणे नियंत्रण केले जाऊ शकते, जेणेकरून तो तुम्हाला जे करायचे आहे तेच करू शकतो. तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तो पूर्ण करून देऊ शकेल. तसं पाहायला गेलं तर प्राचीन काळापासून चालत असलेली ही वशीकरण प्रक्रिया आहे आणि लोक जाणून बुजून किंवा अजाणतेपणी देखील आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. वशीकरण हा एक असा शब्द आहे ज्याला कोणतीही मर्यादा नाही. वशीकरण हे प्रामुख्याने 2 प्रकारचे असते, पांढरं वशीकरण आणि काळं वशीकरण. पांढरे वशीकरण हे सकारात्मक स्वरूपाचे असते, ज्याचा उपयोग कोणत्याही चांगल्या कामासाठी केला जातो. म्हणजे एखाद्याला तुमच्याकडे आकर्षित करण्यासाठी, कोणाच्या करिअरच्या वाढीसाठी किंवा एखाद्याचे जर आरोग्य सुधारण्याचे असेल तर आरोग्य सुधारण्यासाठी देखील तुम्ही चांगल्या प्रकारचं वशीकरण करू शकता. तर दुसरा प्रकार झाला काळ्या वशीकरणाचा. काळं वशीकरण म्हणजेच नकारात्मक वशीकरण हा प्रकार थेट तंत्रविद्येद्वारेच केला जातो आणि त्याचा उद्देश म्हणजे त्या व्यक्तीचं, ज्या व्यक्तीला आपण वश केलंय त्याचं एकतर चांगलं तरी करू नाहीतर त्याचं वाईट तरी करू, त्या वश केलेल्या व्यक्तीचं नुकसान करणं असं आहे. आता या प्रकारच्या वशीकरणाने आपण ज्या व्यक्तीला आकर्षित करू इच्छिता तो तुमच्याकडे आकर्षित होतो. जर त्या व्यक्तीने आधी तुमच्याकडे लक्ष दिले नाही तर तो तुमच्यावर लक्ष केंद्रित करू लागतो. कोणत्याही व्यक्तीला त्याच्या करिअरमध्ये जर उंची गाठायची असेल आणि त्याचे आरोग्य सुधारण्यासाठी जर मदत लागणार असेल तर हा एक चांगला उपाय आहे.
या प्रकारच्या वशीकरणामुळे कोणताही नकारात्मक परिणाम होत नाही. या वशीकरणात मोहिनी मातेचे स्मरण करून ती व्यक्ती नियंत्रित केली जाते. याबद्दल तुमचे काय मत आहे मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर आता या नाण्याची दुसरी बाजू ती म्हणजे काळे वशीकरण. काळ्या वशीकरणानं काय होतं तर काळे वशीकरण प्रत्यक्षात कोणतीही नकारात्मक ऊर्जा तिचा वापर करून आपण त्या व्यक्तीला वश करतो. या काळ्या वशीकरणात कोणत्याही प्रकारचं वास्तुशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्र नसतं. यामध्ये तांत्रिक विद्या, तंत्र आणि मंत्र याचं पुनरुच्चारण करून त्या काळ्या मंत्रांचा वापर करून तो मंत्र मारला जातो आणि त्या व्यक्तीला नियंत्रित करण्यासाठी शारीरिक आणि मानसिक छळ केला जातो. आता हे प्रत्यक्षात वाईट कृतीला प्रोत्साहन देतं. म्हणजे समजा जर एखाद्याचं आपल्याला चांगलं बघवत नाही आणि त्याचं जर नुकसान करायचं असेल, त्याच्या कुटुंबाला त्रास द्यायचा असेल, तर अशा वेळेला त्या व्यक्तीला जेवणातून खाऊ घालणं किंवा त्या व्यक्तीच्या घराबाहेर काहीतरी टाकणं, त्या व्यक्तीच्या घराबाहेर अशी काही वस्तू सोडणं की त्या वस्तूला ओलांडल्यानंतर त्या घरातली प्रत्येक व्यक्ती आजारी पडेल किंवा तिला मानसिक त्रास, शारीरिक त्रास सुरू होईल. अशा ज्या बादबोड्याच्या भावना माणसांच्या असतात, तर ह्या भावना म्हणजे काळ्या वशीकरणाचाच भाग आहे. तर हे प्रत्यक्षात ह्या वाईट कृतीला प्रोत्साहन देतं. म्हणजे एखाद्याचं वाईट करणं आणि ते वाईट बघून त्या वाईट माणसाला खूप समाधान मिळतं आणि त्याच्या प्रभावाखाली असलेल्या व्यक्तीला त्या समस्यांचा त्यामुळे सामना करावा लागतो. जी व्यक्ती सत्सद विवेक बुद्धीनं आचरण करते, जी समाजात चांगलं काम करते, जिला लोकांचं चांगलं बघवतं, जी व्यक्ती कोणाचाही वाईट विचार करत नाही, मग अशा व्यक्तीचं हे सगळं ऐकल्यानंतर मन सुन्न होतं. वशीकरणाच्या माध्यमातून नियंत्रण ठेवता येतं का? आता जर मी तुम्हाला हा प्रश्न विचारला तर तुमचं मत काय असेल? जर एक मिनिटासाठी व्हिडिओ तुम्ही पॉज करा आणि मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहत असताना तुमचं मत देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ पाहताय म्हणजे तुम्हाला एका महत्त्वाच्या विषयाचं मार्गदर्शन मी करतोय आणि हा विषय तुम्हाला समजतोय, त्यासाठी हे कमेंटमध्ये तुमचं उत्तर देखील बाळांनो तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्हाला असं वाटतं का की वशीकरणाच्या माध्यमातून आपण एखाद्यावर नियंत्रण ठेवू शकतो? थोडा विचार करा आणि मला सांगा की वशीकरणाच्या माध्यमातून हे शक्य आहे का?
आता जर मी तुम्हाला सांगायला गेलं की वशीकरण समजा तुम्ही तंत्रविद्येसोबत करत असाल किंवा विद्या मागून मारणं, मूठ मारणं, तिन्ही सांजेच्या वेळेला मंत्र मारणं किंवा एखाद्या व्यक्तीच्या नावानं लिंबू 3 भागांमध्ये कापून त्याच्यामध्ये काही वस्तू टाकून ते आपटणं, या अशा बऱ्याच तांत्रिक क्रिया आहेत की ज्याच्यामुळं त्या व्यक्तीला तिकडं लगेच फटका पडतो. आणि जर त्या व्यक्तीचे ग्रह साधे असतील, म्हणजे त्या व्यक्तीचे ग्रह जर बलशाली नसतील, त्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीमधील प्रत्येक ग्रह वीक असेल म्हणजे अशक्त असेल, तर अशा वेळेला हे मारलेले मंत्र आणि ह्या मारलेल्या वस्तू देखील मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम करतात आणि त्या लगेच लागतात. त्यामुळं तंत्रविद्येशी संबंधित जर वशीकरण करायचं म्हणलं म्हणजे काळं वशीकरण, तर ते नियंत्रण ठेवता येतं किंवा ते कठीण आहे थोड्याफार प्रमाणात, कारण ते त्या व्यक्तीच्या ग्रहांच्या स्थितीवर पण अवलंबून असतं. नियंत्रणात असलेल्या व्यक्तीचं मन, जर एखाद्या व्यक्तीचे ग्रह बळकट असतील, त्या व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुची जर त्याला साथ असेल, गुरुची साथ जर असेल तर परिणामी दैवी शक्तीसुद्धा त्याच्यासोबत असते. मग अशा वेळेला जर कोणी वशीकरण करायचं म्हटलं तर तुम्ही कितीही प्रयत्न करा, त्या व्यक्तीवर फार काळ जास्त प्रभाव राहत नाही. हां, 5 मिनिटासाठी परिणाम होईल, तासाभरासाठी परिणाम होईल, पण त्याच्या पुढं परिणाम होत नाही, कारण ग्रहांची स्थिती तशा गोष्टी करू देत नाही. आणि ह्या ग्रहांना योग्य स्थितीमध्ये आणणं, त्यांना शक्तिशाली बनवणं, यासाठी मंत्रजप हा एकच पर्याय आहे. म्हणून जे साधक कमेंटच्या माध्यमातून विचारतात की काळ्या जादूला तोडण्यासाठी काही आहे का किंवा उपाय आहेत का, हे मी यापुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. पण प्रत्येक मार्गावर चालत असताना तुम्ही घरातून तुमच्या आहे त्या ठिकाणावरून देवांची सेवा किती करताय आणि तुम्ही तुमच्या कुळदेवतेचं नामस्मरण किती करताय. बघा, कुळदेवतेलाच तुम्ही पूजा असं मी म्हणत नाही. कुळदेवतेची सेवा करणं हे महत्त्वाचं आहे. आपल्या कुळाचा उद्धार जर आपल्याला करायचा असेल, घरामध्ये भांडणं व्हायची नसतील, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात भांडणं होऊ नयेत, तुमच्या घरात लक्ष्मी टिकून राहावी, कुणी कितीही लक्ष्मी बंधन करू दे, पैसे टिकू नये असं करू दे, पण तुमच्या कुळदेवतेची तुम्ही रोज तुमच्या मनापासून, तुमच्या हृदयापासून जर 5 मिनिटं जरी तुम्ही आठवण काढत असाल, करणाऱ्याचं काहीही चालत नाही.
आणि अशा वेळेला जर तुम्ही ह्या गोष्टी जर तुमच्यावर कोणी केल्या तर त्याचा फरक जास्त काळ पडत नाही. हा थोडा वेळ लागतो, पण ते ग्रह योग्य मार्गाला असल्यामुळे आणि त्या ग्रहांची दृष्टी तुमच्यावर असल्यामुळे त्याचा परिणाम काहीच होत नाही. मग जर कोणी तंत्रक्रिया केली, म्हणजेच कोणी मंत्र मारला किंवा कोणी मूठ मारली, तर अशा वेळेला त्या व्यक्तीची जरी इच्छा असली की ह्या अमुक अशा व्यक्तीने माझ्या नियंत्रणात यावं, तर ते नियंत्रण जास्त काळ काही राहत नाही. कारण त्याचं अवचेतन मन जे आहे ते त्याला जागृत करतं आणि त्याला पुन्हा पूर्वीच्या स्थितीत आणतं. आणि आपल्या ह्या अवचेतन मनाला, आपल्या ह्या मनाच्या स्थितीला जागरूक करण्याचं काम आपली घरातली जी देवता आहे, मग तुमची कुठलीही देवता असो, तुमचे कुळस्वामी असतील, तुमची आई तुळजाभवानी असेल, जर तुम्हाला कुळदेवता माहीत नसतील तर कोल्हापूरच्या महालक्ष्मीला तुम्ही हाक मारा, दत्त महाराजांना तुम्ही हाक मारा, त्यांचं नामस्मरण करा. ह्या अशा देवता आहेत ज्या तुम्हाला प्रत्येक संकटातून आणि कुठल्याही तांत्रिक जर तुमच्यावर क्रिया झाली तर त्याच्यातून बाहेर काढण्याचं, तुम्हाला तुमच्या मनाला आणि तुमच्या मेंदूला पूर्वस्थितीत आणण्याचं काम करतात. ह्याचे बरेचसे अनुभव तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये सांगेन, जे मी स्वतः अनुभवले आहेत आणि बऱ्याचशा साधकांनी अनुभवले आहेत, जे मेलच्या माध्यमातून मला कळवतात. ह्या ज्या अशा देवता आहेत, आपल्या कधीकधी असं मन करतं की मला खूप त्रास होतोय आणि ह्या त्रासांमुळे मला काही नामस्मरण करणं शक्य नाही, पण ह्या गोष्टीच्या प्रभावात न पडता जमेल तसं रोज नामस्मरण करा. कारण जर कोणी तांत्रिक विद्या तुमच्यावर केली किंवा काही मंत्र मारला किंवा काहीही क्रिया झाली किंवा बाहेर एखाद्या ठिकाणी तुम्ही घाबरलात किंवा बाहेर एखाद्या ठिकाणी जर तुम्ही झपाटला गेलात तर त्याच्यातून देखील तुमची मानसिक स्थिती आणि तुमचं मनाची जी शक्ती आहे ती पूर्वस्थितीत आणण्याचं काम ह्या देवता करत असतात. तुम्हाला कुठल्याही ठिकाणी घाबरून न देण्याची शक्ती देतात. त्यासाठीच मंत्रजप हा महत्त्वाचा आहे. म्हणून वशीकरण मग ते कोणी चांगल्या कामासाठी करो किंवा वाईट कामासाठी करो, वशीकरणाच्या माध्यमातून कायमचं नियंत्रणात आणणं शक्य आहे. ज्या व्यक्तींना कायमचं नियंत्रणात आणलं गेलंय त्यांच्या आयुष्याचा नाश झालेला आहे. मागे तुम्हाला मी असंच एक उदाहरण दिलं होतं, जी सत्यकथा आहे ती सांगितली होती. एक व्यक्ती जेवणावरून उठून तो घरातून बाहेर पडला आणि त्याने रेल्वेच्या ट्रॅकवर जाऊन आत्महत्या केली. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या वशीकरणाच्या माध्यमातून शक्य होतात.
इथे ही घटना सांगून तुम्हाला घाबरवण्याचा माझा उद्देश नाही, पण मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही परिस्थिती कितीही कठीण असू दे, तुम्ही खंबीर व्हा आणि तुमच्या आयुष्यात नामस्मरणाचा मार्ग हा कधीही सोडू नका. कारण हा नामस्मरणाचा असा मार्ग आहे की बघा, जर कोणी केलं तर ते 20% का होईना तुम्हाला भोगायला येईल, पण त्या आगीचा जो चटका आहे तो जास्त सोसावा लागणार नाही. तो काही मिनिटांचा असेल, काही दिवसांचा असेल, पण ज्या दैवतेचं तुम्ही नामस्मरण करताय ती दैवता तुम्हाला त्यातून बाहेर काढेल किंवा अशा एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला मार्ग सांगेल की त्या व्यक्तीच्या संपर्कात आल्यानंतर तुमचा ते त्रास कायमचा नष्ट होऊन जाईल. वशीकरण म्हणजे काय आणि वशीकरणाचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतो हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं. आजचा वशीकरणाचा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण ह्या जगात असणाऱ्या आणि त्रासात असणाऱ्या प्रत्येकाला ह्या मार्गदर्शनाची खूप आवश्यकता आहे. तुमचं एक शेअर आणि तुमचं एक लाईक त्या व्यक्तीला त्रासातून बाहेर काढण्यास मदत करेल. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर खूप बरं होईल, कारण असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आल्यानंतर ते सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळतील. आता आज्ञा असावी. पुढील व्हिडिओमध्ये असंच महत्त्वाचं मार्गदर्शन मी तुमच्यासाठी घेऊन येईन. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.